श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, प्रत्येकाला वाटतं समाजामध्ये माणसाने आपल्याला किंमत द्यावी, प्रत्येक व्यक्तीने आपलं ऐकावं, प्रत्येक व्यक्तीनं आपला सल्ला मागण्यासाठी आपल्या मागं पुढं फिरावं, प्रत्येक व्यक्तीने आपल्याला प्रत्येक ठिकाणी इज्जत द्यावी, सन्मान द्यावा आणि प्रत्येकाने आपल्याला आपली वाहवा करावी. अगदी माझ्यापासून तुम्हा सर्वांपर्यंत प्रत्येकाची हीच इच्छा असती की मान सन्मान आपल्याला भेटावा, त्यासाठी आपण काही करण्याची ताकद दाखवत असतो. आणि समाजामध्ये मान सन्मान मिळवण्यासाठी प्रत्येकजण ज्या त्या परीने प्रयत्न करत असतो. अगदी समाजातच नाही तर घरातही किंमत मिळवण्यासाठी प्रत्येकजण रक्ताचं पाणी कष्ट कष्ट करतो. त्याचप्रमाणे आपलं जे काही व्यक्तिमत्व आहे ते तितकं प्रबळ बनवण्याचा प्रयत्न करतं. जर तुम्हालाही समाजामध्ये, घरामध्ये, तुमच्या कामाधंद्यामध्ये जर इज्जत मिळत नसेल, मान सन्मान मिळत नसेल, तर तेथे तुम्हाला काम करण्याची इच्छा राहत नाही. तेथे तुम्हाला अगदी चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. बहुतेक वेळा तर असं होतं की आपले काही ग्रह हे आपल्याला साथ देत नाही, त्यामुळं आपल्याला या सर्वांना सामोरे जावं लागतं. भरपूर वेळा असं होतं, आपण आपलं काम करूनही आपल्याला समाजात, घरात, दारात, त्याचप्रमाणे उद्योग व्यवसायामध्ये इज्जत भेटत नाही. आपण कितीही चांगलं वागण्याचा जरी प्रयत्न जरी केला तरीही लोक आपल्याला अपमानित करतात, तरीही लोक आपल्याला शिवाय श्रापच देतात. मग त्यावेळेस असं वाटतं, बाबा रे मी कुठं चुकतोय, माझी काही चूक नसतानाही समाज मलाच का वेठीत धरत आहे. त्यावेळेस आपल्याला असं वाटतं, बाबा रे हे जगच नको, हे विश्वच नको, त्यापेक्षा आपण नसेल तर बरं. बहुतेक लोकांनी या गोष्टीमुळं डिप्रेशनमध्ये गेलेले आहेत. काही लोकांनी अक्षरशः आपलं जीवनही संपवलेलं आहे. पण आपल्याला तसं करायचं आहे का? तर नाही. आपल्याला खूप छान असा उपाय मी सांगणार आहे. त्यातील आपल्या चॅनलवरती बरेचसे उपाय आहेत, त्यातील तुम्हाला जो योग्य वाटेल तो उपाय करा. आजचा जो उपाय आहे हा सुद्धा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय आहे आणि आपल्याला माहिती आहे की लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय हे कधीही खाली हात जात नाहीत. 1001% अनुभूती देणारा असा आजचा सुद्धा उपाय आहे. उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत दिला आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. हा उपाय कधी करायचा? तर हा जो उपाय आहे हा तुम्ही मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार या 4 दिवसांपैकी कधीही केला तरीही चालेल. दिवस पुन्हा सांगते, मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार या 4 दिवसांपैकी कधी जरी केला तरीही चालेल. दिवसभरामध्ये कधीही करा, सकाळी उठल्यापासून रात्री 12 पर्यंत तुम्ही कधीही हा उपाय केला तरी चालेल. हा उपाय तुम्हाला तुमच्या घरातच, तुमच्या देवघराच्या समोर बसूनच करायचा आहे. उपाय काय आहे ते सांगते.
उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सर्वप्रथम व्यवस्थित ऐका. उपायासाठी तुम्हाला लागणार आहे कच्ची बडीसोप. काही ठिकाणी बडीशेप म्हणतात, काही ठिकाणी सोप म्हणतात. तर जी कच्ची बडीशेप आहे ती कच्ची बडीशेप लागणार आहे. किराणा साहित्याच्या दुकानामध्ये जायचं, त्यांना सांगायचं कच्ची बडीशेप हवी आहे. बडीशेपमध्ये सुद्धा प्रकार आहेत, आपल्याला माहिती आहे. भाजकी बडीशेप भेटती, वेगवेगळ्या प्रकारच्या बडीशेप भेटतात, तर ती नाही, कच्ची बडीशेपच तुम्हाला आणायची आहे. अगदी 10-20 रुपयाची खूप सारी भेटते. तर ही बडीशेप तुम्हाला चमच्याभर लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला लाल रंगाचा एक कपडा किंवा लाल रंगाचा एखादा छोटासा कागद जरी घेतला तरीही चालेल. मी तर म्हणेल कपडाच घ्या, म्हणजे कसं बरं पडतं. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे इथं काळी मिरी. काळी मिरी ही व्यवस्थित शाबीत अशी असावी, ती तुटलेली फुटलेली नसावी, जास्त दिवसापूर्वी घरात आणून ठेवलेली काळी मिरी नसावी. उपायासाठी लागत आहे म्हणून त्याच दिवशी किंवा आदल्या दिवशी जरी आणून ठेवली तरीही चालेल. तो उपाय काय आणि कसा करायचा? उपाय करण्यापूर्वी शक्य असेल तर स्वच्छ स्नानच करावं. जर स्नान करणं शक्य नसेल, रात्री उपाय करता येईल तर स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे, बसण्यासाठी एक आसन घ्यायचं, हे सर्व साहित्य एकत्रित घेऊन बसायचं. एकदा उपाय करायला बसलात की उठायचं नाही. तर सगळं साहित्य एकत्र घेऊन बसायचं, आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं. सर्वप्रथम एक दिवा लावून घ्यायचा, दिवा प्रज्वलित करायचा, कारण कोणताही उपाय हा आपण अग्नीला साक्षी मानून करतो आणि अग्नीला साक्षी मानून केलेले उपाय कधीही खाली हात जात नाही. म्हणून प्रथम दिवा प्रज्वलित करायचा. त्यानंतर धूप अगरबत्ती असेल तर ती लावून घ्यायची. ह्या सर्व साहित्यांवरती थोडंसं गंगाजल असेल तर ते शिंपडून घ्या, ते नसेल तर गुलाब पाणी शिंपडा, तेही नसेल तर अत्तर असेल ते शिंपडा, तेही नसेल तर घरामध्ये जे स्वच्छ पिण्यासाठी पाणी वापरतात ते जरी शिंपडलं तरीही चालेल. त्यानंतर एक छोटासा पाट किंवा चौरंग घ्या, त्यावरती एक छोटीशी प्लेट ठेवा किंवा डायरेक्ट चौरंगावरती एखादा कपडा अंथरा, त्या कपड्यावरती हा जो लाल रंगाचा कपडा किंवा कागद घेतलेला आहे तो ठेवा. त्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, कच्ची बडीशेप जी मी तुम्हाला सांगितली ही कच्ची बडीशेप चिमूटभर किंवा चमच्याभर तुम्हाला त्या लाल रंगाच्या कागदावरती कपड्यावरती ठेवायची आहे. त्यानंतर ना काळी मिरी. आता काळी मिरी किती घ्यायची? आता काळी मिरी तुम्हाला तुमच्या जन्मतारखेनुसार घ्यायची आहे. आता जन्मतारीख कशी? आता माझी जन्मतारीख आहे समजा 8, तर मी 8च काळ्या मिऱ्या घेणार आहे. एखाद्याची जन्मतारीख आहे 1, तर त्याने एकच काळी मिरी घ्यायची आहे. म्हणजे जन्मतारखेमधील जी तारीख आहे, जी डेट आहे, ती डेट, महिना पकडायचा नाही किंवा जे इयर येतं, साल येतं, ते सालही पकडायचं नाही. तर जो दिवस आहे, जो दिनांक आहे, त्या दिनांकानुसार तुम्हाला काळी मिरी घ्यायची आहे. एखाद्याची जन्मतारीख आहे 29, मग 9 अधिक 2, 9 अधिक 2 झाले 11, तर मग त्यांनी 11 काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहे. एखाद्याची जन्मतारीख आहे 22, तर त्यांनी 2 अधिक 2 4, 4 काळी मिरी घ्यायची. एखाद्याची आहे 20, तर 2 अधिक 0 2, तर त्यांनी 2च घ्यायची. एखाद्याची आहे 10, तर 1 अधिक 0 1च, मग एकच घ्यायची. आणि ज्यांची एक जन्मतारीख आहे त्यांनी सुद्धा एकच घ्यायची. या पद्धतीने जितके आकडे आहेत त्या आकड्यांची बेरीज करून तुम्हाला तितक्या काळी मिरी घ्यायच्या आहेत. मग त्या काळी मिरी घ्यायच्या आणि त्या काळी मिरीसुद्धा बडीशेपवरती ठेवायच्या. आता बडीशेप का घ्यायची, तर बडीशेप यासाठी घ्यायची की ज्या बडीशेप आपला बुधग्रह आणि शुक्रग्रह स्ट्रॉंग करते, त्यांना अट्रॅक्ट करते. आणि ज्याचा बुध आणि शुक्रग्रह स्ट्रॉंग असतो त्याच्या जीवनामध्ये कधीही दारिद्र्य येत नाही, त्याच्या जीवनामध्ये कधीही पैशाची कमतरता भासत नाही, त्याचा खिसा, त्याचं पॉकेट नेहमी खळखळतं राहतं, त्याला कधीही पैशाशी रिलेटेड किंवा धनाशी रिलेटेड कोणताही प्रॉब्लेम येत नाही. म्हणून बडीशेप आपण कोणत्याही उपायात वापरतोच, यामुळे आपला बुध आणि शुक्रग्रह स्ट्रॉंग होतो. आणि तुम्ही बऱ्याच लोकांचा अनुभव घेतला असेल, ते तुम्हाला कधीही जास्त मेहनत करताना किंवा कष्ट करताना दिसणार नाही किंवा कधीही देवधर्म करताना दिसणार नाही, परंतु त्यांच्या जीवनामध्ये कधीही पैशाची कमतरता आपल्याला दिसत नाही. का बरं? का तर त्यांचा बुध आणि शुक्रग्रह स्ट्रॉंग असतो, म्हणून त्यांना कधीही पैशाची कमतरता भासत नाही. आता काळी मिरीच का घ्यायची, तर काळी मिरी यासाठी घ्यायची की जे कोणी आपल्याला अपमानित करत आहे, जे कोणी आपल्याला कमी लेखत आहे किंवा ज्या कुणामुळं आपल्याला वारंवार अपमान सहन करावा लागतो किंवा वारंवार आपल्याला हिंतेची वागणूक भेटते, त्या व्यक्तीची ती जी ट्रीट करण्याची पद्धत आहे ती चेंज व्हावी, त्या व्यक्तीची मानसिकता चेंज व्हावी, त्या व्यक्तीने आपल्याकडे अट्रॅक्ट व्हावं, लक्ष्मी मातेने आपल्याकडे अट्रॅक्ट व्हावं, पैसा पाणी सर्व काही जे काही आहे आपल्या इच्छापूर्तीसाठी आपल्याला काळी मिरी घ्यायची आहे. आणि आपल्याला माहिती आहे काळ्या मिरीमध्ये खूप अशी ताकद आहे की जी आपली स्वप्न, आपली इच्छा, आकांक्षा सर्व काही पूर्ण करण्यासाठी गरजेची असते. म्हणून आपल्याला हे साहित्य घ्यायचं. लालच रंग का घ्यायचा, तर लाल रंग लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक देवदेवतांना लाल रंग अतिशय प्रिय आहे. आपले सर्व ग्रह अट्रॅक्ट करण्यासाठी, स्थिर करण्यासाठी सुद्धा लाल रंग अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणून लाल रंगाचा पेपर किंवा कागद घ्यायचा आहे. हे सगळं झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, कपडा घेतले तर त्याची एक पोटली तयार करा किंवा डायरेक्ट पोटली जरी घेतली तरीही चालेल किंवा कागद घेतले तर त्याची एक पुडी बांधून त्याची एक पुडी तयार करा. आता ही तयार झालेली पुडी किंवा ही पोटली तुम्हाला उजव्या हातावरती घ्यायची आणि गायत्री मंत्र आपणा सर्वांना माहिती आहे, या गायत्री मंत्राचं 11 वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. गायत्री मंत्र सर्वांना माहिती आहे. ओम भूर्भुवः स्वः तस्य भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् या मंत्राचं 11 वेळा पठण करायचं. आता असं कोणीही नसेल की ज्याला गायत्री मंत्र येत नाही, तरीही असं कोणी असेलच ज्याला येत नाही, त्यांनी गुगलवरती यूट्यूबवरती जरी गायत्री मंत्र लावून दिला आणि बसला तरीही चालेल, काही हरकत नाही. फक्त ती पोटली जी आहे ती तुमच्या उजव्या हातावरती घ्या, उजव्या हातावरती घेऊन तुम्हाला बसायचं आहे. यानंतर ही अभिमंत्रित झालेली जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला कंटिन्यू तुमच्यासोबत ठेवायची आहे. जे माझे भाऊ आहेत त्यांनी काय करायचं आहे, ही जी पोटली आहे त्यांच्या जीनच्या खिशात, जीनच्या खिशामध्ये, शर्टच्या खिशामध्ये ठेवायची किंवा तुमच्या पॉकेटमध्ये जरी ठेवली तरीही चालेल. दिवसभर तुम्ही कामानिमित्त बाहेर जाताय तर ही कंटिन्यू तुम्हाला तुमच्या खिशात ठेवायची आहे. ही जी वस्तू आहे ही वस्तू तुमच्या शरीराला कंटिन्यू स्पर्श करत राहिली पाहिजे, अशा पद्धतीने ठेवायची. पहा, तुम्ही पॉकेट किंवा सॅगमध्ये जर ठेवली तर तिचा जास्त पटकन इफेक्ट होणार नाही, म्हणून तुम्ही शर्टच्या वरच्या खिशामध्ये ठेवा किंवा पॅन्टच्या खिशामध्ये जरी ठेवली तरीही चालेल. ज्या माझ्या महिला भगिनी आहेत त्यांनी त्यांच्या जीन्सच्या ट्रॅक पॅन्टच्या खिशामध्ये जरी ठेवली तरी चालेल. किंवा अगदी तुम्ही गृहिणी आहात, तुम्ही घराच्या बाहेर जात नाही, तर तुम्ही तुमच्या स्टॉलला म्हणा किंवा गाऊनच्या खिशामध्ये म्हणा किंवा ट्रॅक पॅन्ट जे काही वापरताय, साडीचा पदर असेल त्यामध्ये जरी बांधली तरीही चालेल. किंवा साधा सोपा पर्याय, एखादा तावीत घ्या. पहा, मोठे तावीतसुद्धा बाजारामध्ये जिथे पूजेचे साहित्य भेटते तिथे भेटतात, तर तेथे जा, तेथून ते घ्या आणि त्यामध्ये तुम्हाला ह्या काळ्या मिऱ्या, त्याचप्रमाणे जी बडीशेप तुम्ही घेतलेली आहे ती बडीशेप तुम्हाला त्यामध्ये टाकायची आहे आणि त्याचा तावीत तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायचा आहे. या पद्धतीनेही तुम्ही करू शकता. रात्री झोपताना मात्र जरी तावीत बनवला असेल किंवा पोटली असेल तर ती काय करायची आहे, ती काढायची आणि तुमच्या उशीखाली ठेवायची, उशीखालीच ठेवायची, ती पायाकडे येणार नाही याची मात्र काळजी घ्या. ती आपली उशाशीच आली पाहिजे. ताई आम्ही उशी वापरत नाही, काही हरकत नाही, तुम्ही बेडवर झोपताय किंवा अंथरुणावरती झोपताय तर त्या तुमच्या डोक्याच्या खाली ती पोटली आली पाहिजे किंवा ते तावीत आला पाहिजे, एवढी काळजी घ्या. रात्री झोपताना तुमच्या उशाशी घेऊन झोपायचं, सकाळी उठलात की ती पोटली पुन्हा तुम्हाला तुमच्या सोबतच ठेवायची आहे. आता किती दिवस हा उपाय करायचा, तर 21 दिवस कंटिन्यू तुम्हाला ही पोटली तुमच्या सोबतच ठेवायची आहे. 21 दिवसामध्ये तुम्हाला 1001% इफेक्ट झाल्याशिवाय राहणार नाही. 1001% तुम्हाला समाजामध्ये मान सन्मान भेटेल. तुमचे ज्या काही समस्या असतील, तुमची नोकरी प्राप्तीची असो, तुमची संतान प्राप्तीची असो, तुमची विवाहाची असो, तुमची घर बंगला गाडी जे काही घेण्याची असेल, जे काही तुम्हाला नवीन उद्योग व्यवसाय चालू करायचा आहे, तुम्हाला नवीन जे काही करायचे, सरकारी नोकरीची असो, काही तुमची इच्छा असू द्या, त्या इच्छेसाठी तुम्ही ही पोटली केलेली आहे. ती इच्छा 21 दिवसामध्ये तुम्हाला पूर्ण होताना दिसेल. पहा, आता 21 दिवसामध्ये पूर्ण होताना दिसेल तर मग असं लगेच काही जण येऊन कमेंट्स करणार की ताई मी उपाय केला पण मला काहीच अनुभूती आलेली नाही, मी संतान प्राप्तीसाठी उपाय केला तर 3 महिन्यामध्ये तुम्हाला सॉरी 21 दिवसात लगेच बाळ होणार आहे का? नाही. तर त्यासाठी तुम्हाला प्रोसेसेस आहे. 9 महिने 9 दिवस बाळ घेतं, त्यानंतर ना बाळाचा जन्म होणार आहे. सांगण्याचं थोडक्यात तात्पर्य एवढंच की कोणत्याही गोष्टीला अवधी लागतो आणि त्या अवधीसाठी आपल्याकडे संयम असणं गरजेचं आहे. ज्या व्यक्तींकडे संयम आहे त्यांनीच हा उपाय करा, ज्यांच्याकडे संयम नाही त्यांनी उपाय नाही केलात, व्हिडिओ नाही पाहिलात तरीही चालेल, काहीही हरकत नाही. कारण कोणतीही गोष्ट करताना मनामध्ये पॉझिटिव्हिटी असणं गरजेचं आहे. हो, मी हे जे करतोय हे पूर्ण होणारच, ही जर तुमच्या मनामध्ये पॉझिटिव्हिटी असेल तर निश्चित तुम्हाला त्याची अनुभूती येणार. परंतु जर तुमच्या मनामध्ये किंतु परंतु आलं की नाही बाबा मी केलं तर माझ्याच्याने हे होणारच नाही, मी करूच शकत नाही, माझ्याच्याने होऊ शकत नाही, तर तुमच्याच्याने कधीच काहीच होणार नाही. म्हणून सांगते, ज्यांच्या मनामध्ये पॉझिटिव्हिटी आहे त्यांनीच उपाय करा, त्यांनाच अनुभूती येणार आहे. आणि कोणताही उपाय करून let's go करायचं असतं, सोडून द्यायचं असतो. कालांतराने जेव्हा आपली योग्य वेळ येते त्यावेळेस त्याचे अनुभूती आपल्याला मिळतेच. आणि उपाय आपण करतोय हा इतरांना बाबा रे मी हा उपाय करतोय तूही कर असं नाही सांगायचं. एखाद्याला खूप गरज आहे तर त्याला सांगा की असा असा उपाय कर, मी करतोय असं नका सांगू, असा असा उपाय कर किंवा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ पाहायला सांगा आणि तो त्या पद्धतीने उपाय करेल. परंतु मी करतोय म्हणून तू कर असं म्हणू नका. मग काय होतं, तो बिचारा जास्त तणावामध्ये असेल तर तो मनोभावे उपाय करतो, त्याला अनुभूती येते. मग आपण परत म्हणतो अरे मीच तुला उपाय सांगितला त्याचं चांगलं झालं, मीच त्याला सगळं सांगितलं त्याचं चांगलं झालं, मग माझं काय नाही. तर त्याने करण्याची त्याची जी काही आत्मीयता आहे, तो कोणत्या भावनेतून करतो, त्याचे कर्म कसे आहेत, त्याचे पूर्वीचे प्रारब्ध कसे आहेत, यावरती डिपेंड असतं की त्याला अनुभूती कधी येते. तर निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. आता पोटलीचं काय करायचं, तर 21 दिवस पूर्ण झाले, तुम्हाला अनुभूती आली तर ही पोटली तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता किंवा एखाद्या झाडाच्या ठिकाणी थोडासा खड्डा करून मातीत गाडून जरी टाकली तरी चालेल किंवा ती पोटली कंटिन्यू तुम्ही तुमच्यासोबत ठेवली तरीही चालेल. ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की आता ह्या पोटलीचा इफेक्ट कमी होत आहे त्यावेळेस तुम्ही ही पोटली बदलू शकता, पुन्हा नव्याने अशीच पोटली तयार करू शकता. आता पहा, सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. 21 दिवसामध्ये ज्यांना अनुभूती आली नाही त्यांनी कंटिन्यू असाच उपाय करत चला, रोज गायत्री मंत्राचं पठण करत चला, निश्चित तुम्हाला अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. फक्त सुरुवात बुधवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार या दिवसापासूनच करायची आहे. एकदा उपाय करायचा, रोज फक्त गायत्री मंत्र म्हणायचा. तर निश्चित सांगितलेली सर्व माहिती समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.